नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा माझा व्हिडिओ आत्ताचा नसून गेल्या महिन्यातला आहे, जेव्हा मी देवदर्शनाला गेली होती. परंतु मला काही कारणास्तव व्हिडिओ एडिट करायला नाही झाले आणि आज म्हटलं तुमच्या सगळ्यांसोबत, कारण तुम्ही माझं कुटुंब आहात, त्यामुळे तुमच्या सगळ्यांसोबत मला जो स्वामी अनुभव आला तो सगळ्यांसोबतच मला शेअर करायचा होता, म्हणून हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी एडिट करायला घेतलेला आहे. तर आम्ही म्हसवडला होतो, स- माण तालुक्यामध्ये म्हसवड हे गाव माझ्या मम्मीचं माहेर आहे, तिथे देवदर्शनाला गेलो होतो. तर तिथून आम्ही अक्कलकोटला जाणार होतो स्वामींच्या दर्शनासाठी. आणि जवळपास म्हसवडपासून अक्कलकोट हा प्रवास जो आहे तो पाच ते साडेपाच तासाचा अंतर आहे. त्यामुळे सकाळी आम्ही साडेपाच वाजता निघालो. पाहू शकता किती अंधार होता, पण म्हटलं की लवकर निघालो की पुढचं जे देवदर्शन आहे ते आपलं व्यवस्थितरित्या पार पडेल. त्यामुळे मी, मम्मी आणि वहिनी आम्ही तिघीजणी साडेतीन वाजताच रात पहाटेचं उठलो होतो आणि सगळ्यांनी पटापट आवरायला घेतलं. मुलंसुद्धा रेडी झाली, का तर स्वामींच्या दर्शनाला जायचं होतं. आणि सा पाच साडेपाच वाजता तर आम्ही गाडी तिथून काढली आणि पाहू शकता आता जवळपास साडेसात वाजलेले होते या वेळेला. आणि प्रवास तर खूप छान होत होता. जे गाडी चालवत होते दादा ते सुद्धा गाडी अगदी सेफली जपून चालवत होते. आणि सूर्य महाराज पाहू शकता सकाळी सकाळी दर्शन द्यायला आले होते आणि मस्त एन्जॉय करत आम्ही चाललो होतो. माझा अर्थ पाहू शकता, त्याला व्हिडिओ काढलेले, फोटो काढलेले जरासुद्धा आवडत नाही आणि सगळी त्याची मस्करी करत होते, पण खूप लाजतो माझा अर्थ व्हिडिओ काढताना, अजिबात सुद्धा व्हिडिओमध्ये नसतो. तुम्ही तुम्ही भरपूर माझे व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये फक्त दीदी असते, पण अर्थ कधीतरी असतो, त्याला नाही आवडत अजिबात सुद्धा. आणि भूक आता लागली होती आणि दीदीला तर माझ्या चहा फार आवडतो. आणि पाहू शकता अक्कलकोटला आम्ही पोहोचलो. मध्ये व्हिडिओ स्किप झाला होता माझा. आणि महाराजांचं दर्शन जसं झालं तसं मनाला अगदी तृप्त वाटलं. आम्ही अक्कलकोटला गेलो तो दिवस होता पौर्णिमेचा, त्याच्यामुळे गर्दी तर भरपूर असणारच आहे हे माहीतच होतं. पण म्हणतात ना, स्वामींच्या जोपर्यंत मनात येत नाही ना आपल्याला बोलवायचं, तोपर्यंत आपण तिथं जाणं शक्यच नाही आहे. त्याच्यामुळे कदाचित स्वामींचीच इच्छा असेल की आम्ही त्याच दिवशी तिथे दर्शनासाठी जायला हवं. दर्शनासाठी गेलो खरं, पण गर्दी तुम्ही म्हणाल ना तर भरपूर होती. आणि महाराजांच्या दर्शनासाठी लाईन जवळपास दीड ते दोन किलोमीटर लांब होती, म्हणजे जवळपास सात ते आठ तास आमचा नंबर येणं काही शक्य नव्हतं. आणि आम्हाला संध्याकाळपर्यंत काही करून कोल्हापूरला पोचायचं होतं, म्हणजे घरी पोचायचं होतं, कारण आमची दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ट्रेन होती मुंबईला येण्यासाठीची. त्यामुळे मला खरंच वाटलं होतं की स्वामींना मला आज दर्शन नाही होणार, इथेच बाहेरच मला पाया पडावं लागणार आहे आणि तसंच मला परतावं लागणार आहे घरी.
पण नाही, स्वामींच्या दरबारात आपण एकदा गेलो ना तर ते कोणालाच निराश करत नाहीत, याचा प्रत्यय मात्र मला त्या दिवशी आला. भाऊ, वहिनी, दिदू आणि अर्थ चौघंजणं लाईन बघायला गेले होते पुढे आणि मी आणि मम्मी तिथंच उभं होतो. हे मस्त पाहू शकता, ते गंध लावून घेत आहेत तिघंसुद्धा. महेशला म्हटलं आपल्याला इथूनच जावं लागेल वाटतंय, कारण भरपूर गर्दी आहे. पण एक सिक्युरिटीवाले दादा होते, ते मला आणि मम्मीला म्हटले की जावामध्ये कोण नाही काय बोलणार. तर अगदी म्हणतात ना सहा ते सात मिनिटातच आम्हाला दोघींना सुद्धा दर्शन झालं. लाईनीमध्ये आम्ही गेलो आणि तिथलं मधलं पार्टिशन सुद्धा आम्ही तिथे पोचताच ते सुद्धा काढलं. म्हणजे म्हणतात ना, स्वामींना जर त्यांच्या दरबारात बोलवायचं ना तर ते कसंही आपल्याला घेऊन जातातच. आणि पाहू शकता गर्दी किती भयंकर गर्दी होती आणि तरीसुद्धा स्वामींचं दर्शन खूप सुंदर झालं, अगदी मन प्रसन्न झालं. तुम्ही सुद्धा वटवृक्षाच्या आणि आपल्या स्वामींच्या पाया पडा आणि खरोखर स्वामींचं जे म्हणतात ना, शब्दात नाही वर्णन करता येऊ शकत. अशक्य जे जे जगी सहज ते तुम्हालाच शक्य, तुम्ही कोण हे ओळखणे ही मानवान शक्य. जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करिता, जे जे तुमच्या मनात येईल करुणी राखविता. भूत भविष्य वर्तमान ही तुमच्या हातात, महाकाळ हा तुम्हा पुढे होई भयभीत. अगदी खरं आहे, स्वामींच्या मनात कधी काय असेल ना आपण कोणीच ठाव घेऊ शकत नाही त्याचा. खरोखर स्वामींचं दर्शन जसं झालं तसं लगेच माझ्या डोळ्यातून पाणी आलं, कारण मी अपेक्षाच केली नव्हती की आज मला माझे स्वामी दर्शन देतील, पण दिलं. त्याच्यामुळे खरोखर तुम्ही स्वामींना जे पण मागाल ना खऱ्या मनाने मागा, स्वामी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आणि अडचणीसुद्धा त्यांच्याच वाट्याला येतात ज्यांच्या अंगात ते पेलण्याची क्षमता आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. आता आमचं स्वामींचं दर्शन तर झालं होतं आणि तुळजाभवानी आईच्या दर्शनासाठी आम्ही तुळजापूरला निघालो होतो. आणि समोरच पाहू शकता तुळजाभवानीचं मंदिर होतं आणि कळसाचं दर्शन घेऊन इथून आम्ही तुळजापूरला जाण्यासाठी निघालो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.